ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत करण्यात यावी, कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी आज नांदेडमध्ये शेतकरी क्रांतिकारी संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. दरम्यान मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. 15 दिवसात शासनाने निर्णय न घेतल्यास महाराष्ट्रात भूतो ना भविष्य आंदोलन होणार असल्याचे शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणाले.
ढगफुटी सदृश पावसामुळं नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं. सोयाबीन कापसाचं पीक हातातून गेलं, ऊस उत्पादकांचं नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या. पण सरकारनं जी काही मदत जाहीर केलेली आहे ती मदत अत्यंत तुटपुंजी आहे. उदाहरणार्थ दुधाळ जनावराला 37,000 रुपये जाहीर केले. दुधाळ जनावर 37,000 रुपयात येतच नाही, 1 लाखाच्या पुढं दुधाळ जनावरांच्या किमती आहेत. त्यामुळं त्या रकमा वाढून दिल्या पाहिजे. आणि 31,500 कोटीचं पॅकेज हे फक्त नावाला सांगण्यापुरतं आहे, खरं पॅकेज हे 6,500 कोटींचंच आहे आणि बाकीचे आकडे फक्त फुगून सांगितलेले आहेत. जुनं जे अनुदान आम्हाला मिळतं आहे त्याचेच आकडे, त्याची बेरीज करून ते आकडे सांगितलेले आहेत. आज शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोषाची भावना आहे. आमची दिवाळी अंधारामध्ये चाललेली आहे. म्हणून आमची आज आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला सांगितलं आहे की आम्हाला सोयाबीन कापसाला, सोयाबीनला 8,000 रुपये आणि कापसाला प्रति क्विंटल 12,500 रुपये खाजगी बाजारात भाव स्थिर करा. याच्यासाठी सोयाबीन निर्यात करा, तेलावरचा आयात शुल्क 40-50% वाढवा, कापसाची निर्यात करा, ही आमची मागणी आहे. आणि हे होत नसेल तर सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 4,000 रुपये भाव फरक द्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर, ही सुद्धा आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला कर्जमुक्तीचं आश्वासन तुम्ही दिलं होतं ते पूर्ण केलं पाहिजे आणि एकरी 50,000ची नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे. शेतमजुरांना महामंडळ स्थापन करून त्यांच्या आरोग्याची आणि शिक्षणाची जबाबदारी सरकारनं उचलली पाहिजे त्यांच्या मुलांची, ही सुद्धा आमची मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही प्रचंड आक्रोश मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आणला. जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. 15 दिवसाच्या आत सरकारनं जर का निर्णय आमच्या बाजूने घेतला नाही शेतकऱ्यांच्या, तर 15 दिवसानंतर या राज्यामध्ये भूतन भविष्य असं शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहील, ती क्रांती होणार आहे महाराष्ट्रामध्ये. जसं नेपाळला मंत्र्यांना तुडूतुडू हाणलं तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पोरांनी जर का एखाद्या मंत्र्याला पायाखाली तुडवलं तर कुणाला नवल वाटायला नको.